एक मिनिट, एक मिनिट, आई आई आई, एक मिनिट प्रूफ आई ना, एक मिनिट, एक मिनिट. या बाईनं, या ताईनं अं, मगाशी म्हटलं कोण आहे म्हणते अंजली भारती, मी वैकत नाही. आता सांगा मला एवढा घमंड गुरूर आणि हे कमेंट करते बाईला की खूप छान अभिनंदन ताईसाहेब, खूप मेहनती काम आहे तुमचं. आणि दुसरे लोक काय कमेंट करतात माहितीये का? धन्यवाद ताई, खूप छान आहेस म्हणता दीदीचं आणि सगळंच तर म्हणते आहे तर घेता. हे मी नाही जज करते समाज. पण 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 दादा, मी मी एक मी एक अश्लील गायक नाही आहे. मी एक फुले शाहू आंबेडकरी चळवळीचा निष्ठावंत गायक आहे. माझं जर काही ताई, जर तू मला जर भाऊ मानलं असतं तर तू माझा अपमान केला नसता.
तो स्टेजवर मग बरोबर आहे.
नाही नाही नाही, जाऊ द्या दादा. हे बघ कसं आहे, नाही नाही.
तू गायक आहे चांगली म्हणते पण काय कामाची नाही बाई.
कमिटी का अपमान हो गया है सबसे बड़ा.
तू काय कामाची आहे?
आणि आणि दुसरी गोष्ट काय काका, याच्यापेक्षा होते, मी काय वाईट बोललो का?
गायक असेल निघली माणसं असेल तरी काय कामाची नाही.
एक मिनिट काका, काका एक मिनिट, काका एक मिनिट, एक मिनिट. मी काय वाईट बोललो का आई ताईला? काही बोललो का वाईट?
आग लागली ना.
माझी रमाई ऐकायची होती तुम्हाला, रमाई पण ऐकायची होती. आणि अं, प्रणय दादांचं नाव घेतलं ताईनं, मुराद आतिशचं नाव घेतलं, काही गरज बाई? मी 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 एवढा भावनिक माझं तुम्हाला एक गोष्ट सांगतो. मी वयाचा जन्मताच आई सोडून गेली मला. अं, दरबदर भटकलं बापानं माझी अं, आई, एक मिनिट,
काय असं सांगू नको, जाऊ दे.
एक मिनिट. मी कधी भावनिक होत नाही आज सर्व आधी सांगतो तुम्हाला, मी कधीच माझं शेअरिंग करत नाही कुणाला. मी माझी आई सोडून गेली, मला आसरा नव्हता कुणाचा. त्यानंतर पप्पांनी दुसरं लग्न केलं, पप्पा दुसऱ्या आईच्या संसारात मग्न झाले. मी शेतात जायचो, काम करायचो, निंदन बिंदन डवरे बिवरे नाही का. एक मिनिट दादा, मला बोलू दे रे. मला कुणाचा सपोर्ट नव्हता, परंतु मी सर्वांजवळ गेलो दादा शिकण्यासाठी, माझ्यात होतीच. मी सर्वांजवळ गेलो, फक्त माझा यूज करून सोडलं या लोकांनी, परंतु माझी कदर प्रणय दादा यांनीच केली, म्हणून मी त्यांना बाप मानतो, कारण माझा बाप आहे माणूस. ज्या माणसामुळे आज मी माझं नाव झालं. तीन वर्षा तीन वर्ष आधी आई दोन वर्ष आधी हसत होते मला, माझा हातचा माईक खिचून घेत होते, मला कोरसवर बसू देत नव्हते. पण आज हे किमया आहे माझ्या भावाची. आणि प्र- मी नाही म्हणत, प्रणयदादांनी त्या छोटूला बी बनवलं. मी आता सांगतो, त्या रजवाडा चॅनल त्याला,
बोलवा.
त्या छोटू भुसाडेचा रजवाडा बी प्रणयदादामुळे चालला आणि तो आज माझ्या अंगावरती आला.
बोलवा त्याला,
ते महादेव काकांनी मला शिव्या दिल्या पोराचं नातं म्हणून.
त्याला बी तर मारलं.
हे सर्व हिच्या पार्टीचे माझ्या अंगावर आले. तू जर मला बहीण मानलं असतं तर कधीच माझ्यावर हात उतरला नसता, समजून सांगलं असतं.
बरोबर.
मला.
माफी मागू.
तो माफी मागून जाणं तो इन्सलट येवाची नसे.
भाषण नाही देत. प्रणयचं मी पण नाव घेतलं होतं, घेतलं का नाही? सगळ्या कवींसोबत त्याचंही नाव घेतलं.
काय गरज होती घ्यायची?
तू बाकीचे नाव घ्या नको आता, आम्हाला वेळ नाही
नाही नाही, चुकीचं नाही घेतलं.
चुकीचं
आहे.
हा,
घेतलं.
काही गरज नव्हती माझ्या उस्तादचं नाव घ्यायसाठी, काहीच गरज नव्हती तुला. मी काय बोललो होतं का तुला? काही बोललो, वाईट बोललो, तेवढं तर करावंच लागते ना तुमच्यासाठी. मग तर म्हणतात आली न गेली, काही मजा बी नाही आली. हे कमिटीवाल्याचीच हे होती ना दादा. मी काय वाईट बोललो का? आणि हे एक मिनिट कॅमेरा बी आहे. हे मला म्हणते ढोंगणा मांग म्हणते, असे भाषा वापरायला पाहिजेत का हिनं बुद्धाच्या स्टेजवर?
वापरली का? विचारा विचारा वापरली का तर हे भाषा पूछो ना उनको.
काय येतं तुला बुद्धाचं नाही वापरली ना, वापरली नाही का ढोंगणाच्या मांग? काय नाही, खिशात बिशात नाही, कॅमेरा चालू आहे. कॅमेरा जर असं दिसलं नाही तर मी आत्महत्या करीन.
अरे बाबा नको
नाही नाही आई, मी स्वाभिमानी माणूस आहे, मी स्वाभिमानी माणूस आहे. हे असं बोलली ही अश्लील.
राहू द्या, बोलतच राहतात तसे बोलतच राहतात बेटा.
मी
नाही तर
मी आक्रमक नव्हतो, आक्रमक नव्हतो, पण हिची हिची काही मारायची जरूरत नव्हती मला.
आता यानंतर
ठीक आहे.
अरे सिंपती नाही लेना.
यानंतर हिच्या सोबत
आणि आणि काय काय बोलली? एक मिनिट आई, आई एक मिनिट, काय बोलली दादा? एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, काय काय बोलली?
सामना करा.
इकडे या तुम्ही.
दोघं भाऊ
टोंगडे फोडून म्हणते पैदा केलं, अशी भाषा वापरते माझ्यासाठी.
हे कोणती भाषा?
टोंगडे फोडून, हे कोणती भाषा? काय म्हटलं हिनं? टोंगडे फोडून म्हणते, मायनं म्हणते दूध नाही पिला म्हणते, मायचा बॉल मिठा पिला. आता माझ्या नशिबात मायचं प्रेम नव्हतंच, मी काय करू? मी कधीच भावनिक होत नसतो, पण गुरुचं प्रणयदादांचं नाव घेतलंच नाही.
बोला लागते काय मेघालय.
झाला दादा झाला
हा नाही नाही, मग काही गरज नव्हती दादा, माफी मागा.
अरे तो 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 त्याला बाप मानो का काही मानो, तुम्ही काय हस्तक्षेप तुम्ही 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 हस्तक्षेप नाही करणारे कोणी त्याच्यात.
मी बाप मानतो ना दादा, हे पा ऐका, काहून मानतो मी? काहून? एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
त्याचा व्यक्तिगत प्रश्न आहे, त्याला कोणाला बाप म्हणायचं आहे कोणाला नाही म्हणायचं.
मी का का बाप मानतो? का बाप मानतो? का बाप मानतो मी गुरुजीला? का बाप मानतो माहितीये का? स्वतःच्या घरात राहायला दिलं मला, जागा दिली, सक्का भाऊ मानतो मला. का नाही मिळो? ज्याचा खाव त्याचा गाव माणसानं.
जा दादा जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
माझं काही चुकलं असेल तर माझं माफ करा दादा, माझं चुकलं असेल तर मला.
ले लो ले लो ले लो एक बार एक बार ले लो. सूरज भाऊ सीधा राहो.
असा एवढी इन्सल्ट नाही करायला पाहिजे.
Hello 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 hello.
एक मिनिट, एक मिनिट, आणखी बोलायचं आहे मला. एक मिनिट दादा प्लीज मला बोलू दे. नाही नाही, एक मिनिट थांबा. ताईचा माझा सामना होता, त्यांच्या कमी त्यांचे साजिंदे माझ्यावरती उठून आले. हे गलत आहे का? गलत आहे ना? गलत आहे ना काका?
पार्टीवाले झगडायला येणार आहे, भांडण तुमच्या दोघांचं पार्टीवाले नाही आहे.
द्या त्याले द्या फोन. मागा तुमच्या संचाच्या वतीनं ना तुमच्या वतीनं
मी सगळ्यात प्रथम इथे जी कमिटी आहे त्यांची माफी मागते आणि त्यानंतर माझा लहान भाऊ तो जो काही बोलला त्याची बाजू त्यानं मांडली, पण अर्धी बाजू नाही ऐक, नाही तसं नाही, मी माफी मागतो.
नाही नाही, जाहीर माफी मागा, ते बाजू बाजू नका. मी काही वाईट बोललोच नाही ना.
तू काही वाईट बोलला नाही असं तुला वाटते, मला वाटते तू वाईट बोलला. मी अनावर झाली, मी स्वतः अनावर झाली, तुला मारलं त्याबद्दल मी एक भाऊ म्हणून, मी एक बहीण म्हणून तुला सॉरी म्हणते, माफी मागते, कारण पब्लिक समोर मी मारायला नको होतं.
अरे लोकांना वाटलं, तुम्हाला वाटलं काय वाईट बोललो मी?
बरोबर आहे, खूप
हा सॉरी. आणि
तुमच्या.
त्याच्या माफी मागा.
आता तुमचा भाऊच आहे तर पाय
बहीण भाऊ आहे ना,
मारली ना.
बहीण भाऊ, तुमचे बहीण भाऊच आहे,
हे हे बघ, आता चुकीचं नाही का तुमचं?
अरे तर बहीण भाऊ आहे, का होत
तुम्ही लागू शकता पाय.
त्याने त्या त्या
आहे तर
तुम्ही तर
स्टेजच्या
का झालं काही?
तुम्ही स्टार्टिंग
मांग नाही का मारल्या असत्या तरी काही
बरं, हा हा,
तुम्ही स्टार्टिंग पासूनच म्हणता ना
फरक नसता पडला.
चला, काही हरकत
भाऊ आहे म्हणून.
स्टेजवर मारा नव्हता पाहिजे.
नाही आहे. बहीण भावाचं भांडण कमिटी समोर झालं, त्याबद्दल मी सगळ्या कमिटी समोर सूरजला माफी मागते आहे.
हा हा.
सॉरी सूरज, चुकलं, मी थोडी अनावर झाली, असं व्हायला नव्हतं पाहिजे.
तो काय नाही बाई, पाया लागून माफी माग.
अरे पण तुमच्या अरे पण तुमचा भाऊ हो ना,
त्याच्या अशा बोलण्याबद्दल माफी माग. असा नाही डर लागा माफी मागतो. आपण त्याला पोरगी तू चांगलीच ना.
तुमच्या भाऊ मॅडम पाया लागू शकता तुम्ही.
मी अशी आहो तशी आहो म्हणून आता माफी माग ना पाया लागून. तसं नको सांगू आहे माझ्यावर, हे नको समजू.
नाही लागू शकता, लागू भाऊ आहे तुमच्या, लागू शकता.
नाही, हे चुकीचं आहे. आता तुम्ही, मी बोलली ना त्याच्या समोर.
नाही पण भाऊ आहे ना तुमच्या. तुम्ही स्टार्टिंग पासून तुम्ही स्टार्टिंग पासूनच सांगून राहिले का भाऊ आहे म्हणून तो.
आता तुम्ही सगळी कमिटी एक काम करा, ऐका. नाही, मी सगळ्या गोष्टी क्लिअर केल्या, त्याचं पद्धतशीर ऐकली. आता तुम्ही अशा
तोंडाला नको म्हणून तोंडाला नको म्हणून
तोंडाला कोणीच मारी म्हणते.
नाही बघा,
तोंडाला नाही पाहिजे आम्हाला.
भाऊ तो तुमचा पाय लागा.
याच्यानंतर मी कार्यक्रम करीन नाही करीन हा नंतरचा भाग आहे.
अरे मी का म्हणलं, नाही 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 मारलं तर हातानं ना, हातानं पाया लागून घे म्हणा.
मी त्याला तुमच्या सर्वांच्या साक्षीने माफी मागत आहो. मी अनावर झाली, मला काही गोष्टी वाईट वाटल्या, मी माफी मागली त्याला.
ताई ताई तसं नाहीये.
काय म्हणतो तू?
अरे हातानं मारलं ना तुम्ही,
काय म्हणतो तू? हा,
काही नाही, त्या माफी मागून पाया लागून.
हातानं पाय लागायला का त्रास होऊन राहिला? लागून घ्या.
म्हणजे म्हणजे ही कोणती पद्धत आहे तुझी?
मी नाही म्हणत आहो, मी नाही म्हणत आहो, मी नाही म्हणत आहो, हा समाज म्हणत आहे,
त्याची पद्धत नाही, आमची पद्धत आहे.
चला एक काम करा, ऐका सगळेजण ऐका,
त्याची काय पद्धत नाही, आमच्या समाजाची पद्धत आहे.
हा समाज म्हणत आहे.
सगळ्या समाजाचे लोक माझी गाडी घेऊन पोलीस स्टेशनला जाऊ, माझ्यावर केस करा. चला, मी सॉरी आतिश, माझं चुकलं.
पाया नाही लागू शकत,
हा ऐक, खरंच खूप चुकलं.
नाही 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 गाडी
पाया नाही लागू शकत.
तू एक गायक आहेस आणि मी तुझ्या पाया नाही लागत, त्यामुळे तू माझ्यावर केस कर.
का करतेस भाऊ बरोबर? काहीच नाही करू शकत. गाडी भोळा की का करतेस भाऊ मग?
चल चला,
अशी समाजवाल्याची काय नाही करू शकत.
आता हे चुकीचं आहे. कमिटीचे लोक ज्यांनी मला बुक केलं ते या इकडं आता.
समाजवाल्याला तू काय नाही करू शकत बाई. तू समाजवाल्याला काय नाही करू शकत.
काका, हे असं बरोबर आहे का?
पाय लाग पहिलं, पाय लागून माफी माग.
मग ही कोणती पद्धत झाली?
मॅडम
कोणती पद्धत झाली म्हणजे तुझा भाऊ हो ना.
तुमचं चुकत तुम्ही एक बाजू घेता दादा.
मॅडम समितीच्या लोकांना मारायला सांगितलं नाही तुम्हाला? समितीच्या लोकांना माराजी मारायच्या काही वॉर्निंग नाही दिला तुम्हाला?
समाधान भाऊ बडोले जिथं कुठं असतील त्यांनी या.
हा आता त्याला या.
पाया लागायला कोणता आहे?
काही नाही करा.
अरे पण अरे पण समाधान भाऊ नाही का तुम्हाला माराची परमिशन नाही दिला ना?
जास्त नाही हो राहिलं तुमचं.
पटवलेलं चांगलं काही मारा.
हा माराची.
बापरे.